श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवाधिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत तर करायचं आहे, सेवा तर करायची आहेत, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी हे एक फूल आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. महादेवांना हे फूल अतिशय प्रिय आणि हे फूल जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी घेऊन आले तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण त्याचबरोबर चोवीस तासामध्ये कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे.
यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. तर ही तर पूजा पद्धती सांगितली की महाशिवरात्रीचा व्रत आपल्याला कसं करायचं आहे, त्याचा पालन कसं करायचं, त्या व्रतामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, त्या ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली. आता चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कोणता करायचा, ते कोणतं फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे ज्यामुळे आपलं भाग्योदय होणार आहे. तर जे फूल महादेवांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे कनेरचं फूल. आपल्याला पिवळं कनेरचं फूल घेऊन यायचं आहे. या उपायाकरता आपल्याला दोन पिवळी कनेरची फुलंही लागणार आहेत. फुलं व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. महादेवांना धतुरा, आक, पारिजात, शमी अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे कनेरचं फूल देखील महादेवांना अतिशय प्रिय आहे. आणि जर हे कनेरचं फूल आपण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आपल्याला धनासंबंधित कधीही समस्या येत नाही, कारण कनेराच्या फुलामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जे आहे आवर्जून प्रयत्न करून हा जो उपाय तो शिव मंदिरामध्ये जाऊनच करा, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगांमध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि जर आपण तिथे जाऊन हा उपाय केला तर आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ती होणार आहे, त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना एक लोटा जल आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहेत, पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला ही दोन कनेराची फुलंसुद्धा आवर्जून घेऊन जायची आहेत. तर ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांना पांढरी मिठाई अर्पण करायची आहे आणि जे आपण एक लोटा जल घेऊन गेलेले आहे ते एक धारेवरनं आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय पुरुष असतील तर आणि महिला असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे शिवलिंगावर अर्पण करायचं. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला जे दोन कनेराची फुलं आपण घेऊन गेली त्यातलं एक फूल जे आहे ते आपल्याला माता अशोक सुंदरीचं जे स्थान असतं शिवलिंगावर त्या तिथे अर्पण करायचं. अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. जे फुलाचं डेट असेल त्याची दिशा जी आहे ती शिवलिंगाजवळ असली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला ते माता अशोक सुंदरीच्या स्थानावर अर्पण करायचं आणि आपली इच्छा बोलायची की कोणत्या उद्देशाने तुम्ही हा उपाय करत आहेत. जर तुम्हाला धन प्राप्ती करता, घराकरता, मुलाकरता किंवा नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असतील तिथे आपल्याला बोलायचे आहेत. आता माता अशोक सुंदरीचं स्थान कुठे असतं? तर जी जलाधारी असते, म्हणजे आपण शिवलिंगावर जेव्हा जल अर्पण करतो आणि तिथून जे जल वाहत जातं तिथे एक लाईनसारखी असते, रेष असते, ते स्थान म्हणजे माता अशोक सुंदरीचं असतं. तर एक फूल आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे आणि दुसरं फूल जे आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर ते अर्पण करताना पुन्हा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि ते फूल तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आपल्या प्रत्येक मनातल्या इच्छा ज्या आहेत ते साक्षात महादेव पूर्ण करत असतात. म्हणूनच सांगते मी, आवर्जून हा जो उपाय आहे तो मंदिरामध्ये जाऊनच करा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.